तर नमस्कार गावावरून, कसे सगळे? एकदम मजेत ना? तर आलो एक नवीन ब्लॉग घेऊन, म्हणजे माझ्या घरीचा आज ब्लॉग. आणि आजचा माहोल बघा, पावसाने एकदम वाटच लावली आहे नवरात्रीची पण सगळी. आणि या पावसात मम्मीने आज आणले आहे खेकडे. तर बघ या खेकडे कसे आहेत ते. आणि हा आहे त्रयान इकडे खेकडे मासामारी.
चिची चिची चिची.
त्रयान खेकडे पकडतोय.
पकडणारच.
ए खेकडे पकडतोय सावत्या.
सावंत आहे तो, सावंत आहे, सावंत आहे तो, खेकडे पकडणार.
ए सावत्या खेकडे पकडतो, खेकडे पकडतो.
मग आम्हाला जायचंय ना कणकवलीला.
पकड पकड एक पकड.
खेकडे आ आ
ए सावंत सावंत
खेकडे पकडतोय.
<laughs> ए
खेकडे
चिची
सावंत.
हे घे, हे घे, हे घे, हे घे,
अंगाला नको लाव बाबू,
हे
हे
अंगाला नको लाव.
बघ आज मम्मी दाखवणार आहे खेकडे कसे बनवणार ते.
घे केकला.
हा दाखवणार ना. तर हे आपले खेकडे,
आता हा चांगले रोज अंगाला लावायला.
त्या अंगाला लावला आणि चांगलं चिची चिची गांधो गांधो गांधो.
खेकडे आहे मोठे समुद्राचे खेकडे है ना. कितीला आले मम्मी?
हे सांगितले त्यांनी पाचशेला, घेतले तीनशेला.
हा हो हो पाचशेला सांगितलं, तीनशेला एवढे.
मग
बाप रे बाप. आणि आणली आहे आपली बोंबील.
बोंबील हे निलिशाला आवडतात ना.
निलिशाला आवडते बोंबील आणि आम्हाला आवडतो खेकडा. खेकडा आम्हाला म्हणजे लारण्याला.
लारण्य कुठे गेली?
लारण्या गेली बाहेर खेळायला.
खेकडा आलाय म्हणून सांगतो.
खेकडा आला, खेकडा तिला सांगतो या बघा. लारण्या आलेली आहे. आजीने काय आणलं?
लारण्या
काय इकडे काय आणलं बघ, चल पुढे.
उठ उठ बाजूला खेकडा. हे बघ, हे
काय खाणार तू? कोणी मागितलं होतं खेकडा?
नाश्त्याला पण खेकडा आणि जेवायला पण खेकडा. आणि हे बोंबील घेतले आणि हे हे घेतले.
भूमी आणि काय सुरमई?
हम्म
अच्छा सुकडीवाली सुरमई. चला मग या ब्लॉगमध्ये तुम्हाला खेकड्याची रेसिपी बघायला भेटेल. तर सोलायला घेतलंय. सोलायला काय म्हणजे खोलायला, साफ करायला.
साफ करायला.
समुद्राचे नाही,
हा, हे समुद्राचे
ह्याचा रस्सा मस्त होणार आहे. आणि गावावरून ह्याचा पण आपण रस्सा बनवतो, म्हणजे सूप म्हणजे तेच रस्सा आपलं मिक्सरमध्ये ग्राइंड करून त्याचं पुरं फिल्टर करून म्हणजे कपडा टाकून आपण त्याला पुरं सूप काढून घेतो आणि तेच आपण सार पण टाकतो.
सूप सूप बनवायचं काढायचं.
बरोबर बरोबर का नाही?
हम्म गाळून घ्यायचं आणि मग हे करायचं.
अच्छा,
धुवून घ्यायचे जरा, पुन्हा धुवून घ्यायचे हे.
काय पुन्हा धुवून घ्यायचे.
हम्म.
अच्छा.
समुद्राचे आहेत ना, खाडीचे पण माती असते, ते धुवून घ्यावं लागतात.
हम्म. आपला समुद्राचे खेकडा पुरा सोलताना कंप्लीट तुम्हाला दाखवतो कसं करतात ते.
सगळं काढून पुन्हा धुवायला लागतं, कारण माती बिती असते ना,
हम्म. पुरी माती असते.
रेती रेती.
पुरा सारे कवच काढलं वरचं आणि ही खालची जी घाण असते ते साईडला हे असतं, पाटचं पण काढायचं असतं.
हे पण काढायचं असं.
झाला साफ. ही आहे ही आहे मादी आणि भरलेलं आहे याच्यामध्ये पिवळं असतं ते मादी असते.
ती पिवळ मादी, हं. त्याच्यात पिवळं पिवळं असतं, हे ती काढून घ्यायची मादीमध्ये.
ते जी खालची घाण असते ती आतमधली ते चांगलं असतं टेस्टसाठी पण.
ही पण मादी आहे.
ही पण मादी बघा, खोलताना तुम्हाला दाखवतो प्रॉपरली. त्याचे डेंगे, निलिशाच्या लँग्वेजमध्ये आंगडे, आंगडे ना, आम्ही डेंगे बोलतो, लारा निलिशा आंगडे बोलते. निलिशा आहे खेडची, रत्नागिरीची, आणि आम्ही आहे कणकवलीची, आम्ही मालवणचे.
कोकणात खैचो कणकवलीचो.
हम्म. हे बघा, ही मादी आहे आणि याच्यामध्ये व्हाईट व्हाईट आहे आपलं याचं.
अमावास्या पौर्णिमेला ते भरलेले असतात.
कधी?
अमावास्येला भरलेले, पौर्णिमेला रिकामी असतात.
अच्छा.
पौर्णिमा जवळ आली ना का रिकामी,
हम्म. अच्छा.
कारण ते पिल्ले देतात ना.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, चला बघा तुम्हाला आता पुढचं प्रोसेसमध्ये जेव्हा शिजवायला घेणार, जेव्हा शिजवायला घेणार तेव्हाच दाखवूया.
आणि कोथिंबीर.
एक कांदा, अर्धा टोमॅटो, थोडीशी आहे ही कोथिंबीर जाणार आपल्या ह्याच्यामध्ये कटिंगमध्ये, चॉपिंगमध्ये.
अर्धा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर.
आणि हे सगळे खेकडे साफ करून घेतलेले आहेत, एकदम चकाचक भरलेले सगळे मादी आणि नर.
मम्मी पुढे वा जरा.
हां
आणि हा ह्याचा बनाना आहे सूप, हा जाणार आता मिक्सरमध्ये, ते पण तुम्हाला दाखवतो तुम्हाला मी.
आणि ह्यो कांदो टमाटर आणि कोथिंबीर थोडीशी गेली.
कोथिंबीर आणि या वाटण, या हे गरम मसाल्याचं वाटण, हे आलं लसणाची पेस्ट हे तयार करून ठेवली आम्ही.
वाटण कुठे आहे वाटण?
हे आलं लसणाची
ही आलं लसूणची पेस्ट पहिले तयार करून घेतलेली.
आणि हे वाटण पण आहे.
आणि हा आहे वाटण, गरम मसाला.
हे वाटण गरम मसाला
हे गरम मसाल्याचं वाट गरम गरम मसाल्याचं वाटण
भाजलेलं भाजले भाजलेलं
भाजलेलं
भाजलेलं.
भाजलेलं
आणि हे आहे आलं लसूणची पेस्ट.
आलं लसूण.
पर्यंत तोपर्यंत तिकडे तेल गरम होतं, इकडे टाकताय याचं सूप बनवून घेऊया. हे टाकलेलं याच्यामध्ये पाणी आणि मिक्सर ग्राइंडरला त्याला ग्राइंड करायला सोडलेलं आहे.
आता लांब राहा, अंगावर उडेल.
आता लांब राहा, अंगावर उडेल. चालू केलेलं आहे मम्मीनी. तुम्ही दोघं बघतात आहे, रॅन बघतोय, आता शिकून घेतोय कसं बनवायचं ते. दाखव.
हे काय अजून होणार
अजून ना बाकी आहे व्हायचं, नाही झालेलं, अजून बाकी आहे. प्रॉपर ग्राइंड करून घ्यायचं आहे.
नाही, प्रॉपर नाही घ्यायचं, थोडंफार जास्त करायचं.
अच्छा,
निलेश मला ते भांडण
आणि बाहेरचा माहोल तुम्ही बघू शकता. हा बघा, पाऊस पाऊस एवढा पाऊस आहे आज, काय बोला.
पाहिजे तुम्हाला
निलिशाने तडतडाचा आवाज आले, निलिशाने टाकले तेल. बघूया. आणि आपला कांदा टमाटरचं आणि कोथिंबीर टाकली आहे भाजण्यासाठी.
ग्लासभर पाणी चांगली चांगली तांबूस डीम गॅस कर जरा, तांबूस आणि मग नंतर टाकायचं.
डीम गॅसवर करून घ्यायचं.
मोठं झाला की काय पाहिजे झाड आहे तर परतायला. हा त्याला घे,
हे प्रॉपर शिजवून परतून घ्यायचं आहे तेल गरम झाल्यानंतर.
जास्त पाणी जाळी घे.
आणि याच्यामध्ये आता याच्यामध्ये पाणी टाकून पूर्ण प्रॉपर गाळून घेणार आहे. याच्यामध्ये कवच पण असतात. आ आ याच्यामध्ये कवच पण असतात. तर हा बनला आहे आपला सूप. याला प्रॉपर छानून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये ते हे नको यायला, काय बोलतात त्याला, कौल,
खाऊन त्याची कवच
कवच, बरोबर, कवच यायला नको.
कवच नाही
असं प्रॉपर तुम्ही गाळून घ्या. ह्याच्याने मित्रांनो, गावाला ह्याच्याने टेस्ट वाढते. हा, हे आपण फक्त असंच नाही करत आहे, प्रोसेस आहे म्हणून, पण ह्याच्याने टेस्ट वाढते. आता ही आहे आलू लसूणची पेस्ट, ती गेलेली आहे आतमध्ये.
आलं
किती घेतली? एक हे एक चमच स्पून आहे, एक टेबल स्पून आलं लसणाची पेस्ट परतवून घ्यायची, प्रॉपरली शिजवायची आहे.
हां, एक टेबलस्पून आलं लसूण आलं लसणाची पेस्ट.
हे चांगलं घ्यायचं आहे परतवून. आणि इकडे आहे रेडी खेकडे. आणि हा सूप जो तुम्हाला सांगितलं ना, तो सूप आता फिल्टर करून घेतला आपण, हा कम्प्लिटली सूप आहे, हा पण टाकून जाणार आहे याच्यामध्ये.
हा गरम मसाला,
आता हा जातो आहे गरम मसाला याच्यामध्ये.
म्हणजे हा खडा मसाला आहे, तो मिक्स पावडर बनवलेली आहे
अच्छा, हा खडा मसाला आहे, पावडर म्हणजे मसाला बनवलेला आहे त्याला.
याची पावडर. हे लवंग, दालचिनी, ते हा जरा तिखट मसाला आहे,
हा गेला याच्यामध्ये तिखट मसाला,
मालवणी तिखट मसाला,
मालवणी तिखट मसाला.
हळद,
थोडीशी हळद गेलेली आहे, एक चम्मच.
हे मिक्स मसाला, Malvani mix masala, normally normal असतो तो, आम्हाला जास्त तिखट आहे म्हणून.
mix Malvani mix masala, नॉर्मल साधा असो, एकदम तिखट नाही. आता त्याला प्रॉपर हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं.
आता हे टाकायचं.
आता याच्यामध्ये जाणार डायरेक्ट खेकडे, संपूर्ण खेकडे जातात आतमध्ये. त्याला प्रॉपर लावून घ्यायचं आहे फिरून. मसाला पुरा कम्प्लिटली लागायला पाहिजे, त्याला लागतो जोर.
थांब थांब थांब, उठ उठ, बाजूला काढ, जरा लांब राहा.
आता फिरला नाही तर असं फिरवून घ्यायचं. लागला मसाला प्रॉपरली, फिरवायची गरज पण नाही लागली.
आता ह्याच्यात टाकायचं.
आता याच्यामध्ये जाणार जो सूप. लारण्या
मी पाणी होतं
आपलं जे फिल्टर पाणी केलं होतं आपण सूप बनवून घेतलं होतं, ते कम्प्लिटली गेलं याच्यामध्ये. आता याच्यामध्ये अजून पाणी, साधं पाणी पण जाणार ना
त्याला चा ना अजून हे चांगलं वाफ यायला द्यायला द्यायचं टमाटर त्याची.
याच्याने याच्याने तर मीठ जाणार याच्यामध्ये.
हां, आता मीठ टाकते ना
हा सूप तुम्हाला सर्दी बिर्दी असेल तर पिऊ पण घेऊ पिऊ पण शकता. आता जाणार आहे एक टेबल स्पून मीठ, दोन म्हणजे स्वादानुसार.
स्वादानुसार. कोण जास्त क मीठ खातं, कोण आम्ही आम्ही कमी खातो.
मग कमी खातं आपण, कमी खातो आपण, मीडियम खातो, जास्त नाही खात.
आम्ही तिखट चांगलं नसतं ते जास्त मीठ. काय ते झाकण
हे वालं हे वालं हे प्लेट आता टाकणार आहे.
हे वाला त्याला कड आला काय मग वाटण लावायचं.
याला कड आला तर याला कड आला तर वाटण लावायचं, तोपर्यंत कड येऊ दे. आणि आला आहे याला कड.
हे कड आले, असा मस्त मसाला होत लागलेला आहे.
हो, मस्त वास आलेला आहे, एकदम सुगंध. हम्म.
त्याला वाटण लावायचं.
इकडे रेडी झालेले आहेत. आता याला लावायचं आहे वाटण.
वाटण हे आहे भाजलेला मसाला आहे.
कसलं वाटण आहे? भाजलेल्या मसाल्याचं वाटण आहे, जे आपण कमी हमेशा रेडीच ठेवतो. आवाज येतो उकडीचा आणि टाकलेला आहे वाटण. कंप्लीट वाटण पहिलेच बनवून ठेवलं होतं आपण, ते टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
आता ते शिजू
प्रॉपर फिरवून घ्यायचं आहे.
वाटण आता मिक्स व्हायला वेळ लागणार.
हम्म. झालं ना, म्हणजे सगळं मसाला बिसाला सगळं टाकून झालं ना. आता उकडायचं तयार होतं, उकडायचं.
हां, सगळं झालेलं आहे. आता पाच मिनटं उकडायला द्यायचं आणि मग खायला तयार.
हम्म. चला मग पाच भेटूया पाच मिनिटांनंतर. आफ्टर फाय मिनिट्स आले आहे पाच मिनिटं.
हां, हे
टोप उकडायला एकदम गरम गरम मस्त एकदम शिजलेला आहे.
हे
हा
या खायला.
हाँ, भूख लगी है खाना दो, भूख लगी है खाना दो.
वो देखो आया खाने.
खाने के लिए आया है प्लेट लेके.
ऐ,
दे क्या चाहिए तेरे को? खेकडे
हम आए हैं खाना खाने.
काय पाहिजे? खेकडे पाहिजे. बोल आजीला, भूख लगी है खाना दो. हाँ दे हमको, भूख लगी है खाना दो. हाँ दे. आणि हे झाले रेडी. गरम आहे, दाखव. उकडलं मस्त लागलेलं एकदम, शिजलेला एकदम सुगंध आलेला मस्त.
वा, सुगंध कसा आलाय
चला मग तुम्हाला आज रेडी तर झालेलं आहे.
दिसते का?
आता आपण ओहो फॉ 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 फॉग हा आता आपण टेस्ट करू आणि तुम्हाला सांगू कसं बनलंय ते. चला भेटूया तुम्हाला आता जेवताना.
वाटण कमी आहे.
चला आल्या आपल्या प्लेटवर मस्त खेकडे, गरम गरम खेकडे, सार. लाईट दिसत नाही हाय. हा आले आपला प्लेटवर खेकडे, गरम गरम सार आणि राईस. तर हे खाऊ आणि तुम्हाला सांगू टेस्ट कशी झालेली आहे. तर मस्त आहे खेकडे रेडी, सार याला असं वा गरम आहे, सुपायचं असं आणि राईस खायचा त्याच्यावरती. एक नंबर टेस्ट आहे, मस्त आहे टेस्ट. आहा. आणि तुम्ही सूप असं पिऊ पण शकता. चला मग तर खाऊन घेऊया मस्त. ते झालंय. रेसिपी तुम्हाला सग- संपूर्ण दाखवली आहे, बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशी बनली.
सबस्क्राईब करा सांगा.
चला ओ खेकडे. आणि मम्मी सांगते तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, तर लाईक शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. तर भेटूया एक नवीन ब्लॉग घेऊन एक नवीन जागेवर. तोपर्यंत आता बाय बाय, सिया. खचाक.